या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला महाविद्यालय सोलापूर. आमच्या येथे बी सी एचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित बी सी एचे ॲडमिशन करून घ्या. Mobile number seven two one eight four six eight four nine two आजच संपर्क करा. पी एफ कार्यालयात येणाऱ्या खाजगी दलालांवर कारवाई करा, अन्यथा आमरण उपोषण करणार. विष्णू कारमपुरी महाराज. सोलापूर. सोलापूर भविष्य निर्वाह निधी कार्यालयात येणाऱ्या खाजगी दलालांवर कारवाई करा, अन्यथा महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा व मागण्यांचे निवेदन विभागीय आयुक्त श्री पुरुषोत्तम मीना साहेब यांना कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली विडी कामगारांच्या शिष्टमंडळाद्वारे दिले आहे. सोलापूर भविष्य निर्वाह निधी विभागीय कार्यालयात खाजगी दलालांचा मोठ्या प्रमाणात वावर होत असून पी एफ कार्यालयातील अधिकारी व खाजगी दलालांच्या संगनमताने गरीब व अशिक्षित महिला विडी कामगारांची आर्थिक फसवणूक करून लूट करत आहेत. याबाबत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अनेक वेळा माननीय विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले, परंतु दलालांचा वावर कमी होतच नाही, उलट गरीब कामगारांची लूट थांबता थांबेना. म्हणून दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी दलालांना कार्यालयात बंदी न केल्यास आमरण उपोषण आंदोलन करण्याचा इशारा याचं निवेदन देण्यात आले. यावेळी माननीय विभागीय आयुक्तांनी शिष्टमंडळाबरोबर सुमारे एक तास चर्चा करून यापुढे दलालांचा बंदोबस्त केला जाईल असे आश्वासन दिले. तरीही पंधरा दिवसात खाजगी दलालांना बंदी न केल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा कारमपुरी महाराज यांनी दिला आहे. या कार्यालयात येणाऱ्या सर्व कामगारांना कार्यालयीन कर्मचारी व सुरक्षा रक्षक यांच्याकडून योग्य वागणूक देण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदने देणाऱ्या शिष्टमंडळात रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, पप्पू शेख, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, राधिका मिट्टा, सविता दासरी, राणी दासरी, पद्मा मॅकल, लक्ष्मी गुंटला, शोभा पोला यांच्यासह विडी कामगार व कामगार सेनेचे पदाधिकारी यांचा समावेश होता.
जय महाराष्ट्र. सोलापुरातील भविष्य निर्वाह निधी कार्यालयाचे विभागीय आयुक्त श्री मीना साहेब यांना आज निवेदन देण्यात आलं की गेल्या अनेक वर्षापासून महिला विडी कामगारांच्या पी एफ बाबतीत, पेन्शन बाबतीत आणि भविष्य निर्वाह निधीच्या कोणत्याही कार्यामध्ये फसवणूक होत आहे. ही फसवणूक पी एफ कार्यालयातील कर्मचाऱ्यासंगत कर्मचाऱ्याबरोबर खाजगी दलाल संगनमत करून ही फसवणूक करत आहेत, अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. यामध्ये सर्व फसवणूक करणाऱ्या बहुतेक दलालांचं नावं देखील त्या ठिकाणी दिले आले. त्या माध्यमातून चौकशी करा. गेल्या अनेक वर्षापासून या बाबतीत आमचा लढा सुरू आहे. मधल्या काळामध्ये थोडं बहुत ब या दलालांचं फसवणूक बंद झाली होती, परंतु परत एकदा बिडी कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून बिडी कंपनीच्या ब्रँचमधील कर्मचाऱ्यांच्या संगनमताने दलाल लोक सर्व मिळून त्या पी एफ कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना हाताशी धरून आमच्या गरीब महिला विडी कामगारांना फसवणूक करीत आहेत. तर या बाबतीमध्ये आपण कारवाई करा, शोध लावा, अशा प्रकारचं निवेदन दिलं. सुरुवातीला साहेबांचा आमचा समज गैरसमज या बाबतीमध्ये थोडं बहुत वादावाद झाला, पण नंतर साहेबांनी आमचं आम्हाला समजावून घेऊन या बाबतीमध्ये लवकरात लवकर सत्तावीस जून रोजी एक महामेळावा आहे. त्या मेळा महामेळाव्याला बिडी कामगार कामगार संघटना आणि बिडी उद्योग संघाला देखील बोलवून या म्या महामेळाव्यामध्ये आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहोत आणि बिडी कामगारांना त्या ठिकाणी आम्ही समजावून सांगणार आहोत, जागृती करणार आहोत. अशा प्रकारचं सुद्धा माहिती आम्हाला दिलेली आहे आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला सुद्धा इन्व्हिटे इन्व्हिटेशन करण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.